नमस्कार, मी Rahul mane. तुम्ही आजकाल वारंवार बघत आहात, महानगरपालिकेच्या झेडपीच्या गव्हर्नमेंटच्या शाळा महाराष्ट्रामध्ये झपाट्याने तोडण्यात येत आहेत. त्याचं उत्तम उदाहरण तुम्हाला मी दाखवतो, ते म्हणजे आपल्या पंतनगरमध्ये शाळा नंबर 1. काही महिन्यापूर्वी या शाळेवर प्रायव्हेट डेव्हलपर म्हणजे आदित्यराज डेव्हलपरचा या शाळेवरती बोर्ड लागला होता. आज काही महिन्यानंतर या शाळेला पूर्णपणे कव्हर केले गेले, म्हणजे ही शाळा डेव्हलपमेंटसाठी गेलेली आहे. पंतनगरमध्ये महानगरपालिकेच्या दोन शाळा आहेत, ही शाळा नंबर 1 आणि शाळा नंबर 2. शाळा नंबर 2 आता पूर्णपणे डेमोलिश करण्यात आली आहे आणि ही शाळा नंबर 1 आता पूर्णपणे कव्हर केली गेली आहे. आणि ही आहे महानगरपालिकेची शाळा नंबर 2. मगाशी तुम्ही जी पाहिली होती ती शाळा नंबर 1 होती, तिचं सध्याचं काम चालू होतं. आणि ही जी आहे या शाळेचं सध्याच आता हल्लीच या शाळेचं पूर्णपणे डेमोलिशन झालं आहे. ही शाळा नंबर 2 याच्यामध्ये उत्तम असा विद्यार्थी पट असताना सुद्धा कन्नड शाळा, हिंदी शाळा, रात्र शाळा या सगळ्या असे वर्ग भरताना असताना सुद्धा ही शाळा डेमोलिश झाली. माहिती आहे, ही शाळा भरपूर जुनी होती. या शाळेला भरपूर 1966चे या शाळेची बांधकाम आहे, त्यामुळे शाळेचे बांधकाम जुने झाले होते. पण ह्या महानगरपालिकेने ही शाळा तोडल्यानंतर ही शाळा कोणत्या तरी आरोग्य चिकित्सालयामध्ये किंवा कोणत्या तरी महानगरपालिकेच्या गव्हर्नमेंटच्या योजनेद्वारे गव्हर्नमेंटच्याच कामासाठी उपयुक्त झाली पाहिजे. ही जागा झपाट्याने डेव्हलपमेंट चालू आहे. या जागेचे काम देखील कोणत्याही प्रायव्हेट बिल्डरला देऊ नये, हेच आमचं महानगरपालिकेशी एक मागणं आहे.